नमस्कार मंडळी, मी सिद्धेश तावडे तुमच्यासाठी घेऊन येतोय माझ्या आयुष्यातला पहिला ब्लॉग. आणि आपण पहिल्या ब्लॉग मध्ये जाणार आहोत नालासोपाऱ्याचा राजोडी बीच. तर ही पहिली अशी आयुष्यातली पहिली अशी मी काय बोलतात ते, अरे काय बोलतात त्याला, पहिला असा निर्णय घेतलाय की आता नवीन एक आयुष्य सुरू करायचं. तर मी सुरू करते व्लॉगिंग. माझ्या चॅनलचं नाव आहे AchanNak_VLOGS. असंच आम्ही विचार करत होतो की काहीतरी नवीन करू नवीन करू. मी आहे कॅमेरा शाय थोडाफार, तर मग आता हळूहळू सुरू करते म्हणून. पण मी आता जो इंट्रो आहे तो मी रिक्षामध्ये देतोय. खूप ट्रायल केलेत मी घरी पण, पण असा थोडा कॉन्फिडन्स येत नव्हता. हा पहिला ब्लॉग जातोय आपला नालासोपारा राजोडी बीच. मी पण आज पहिल्यांदा जाणार आहे राजोडी बीच वरती, पण त्या अगोदर मी शनी मंदिरात पण जाणार आहे. इथे एक फेमस असं शनी मंदिर आहे नालासोपाऱ्याला. ते पण मी पूर्ण व्हिडिओमध्ये कव्हर करेन की तुम्हाला तिथे जाऊन काय काय भेटेल किंवा काय काय आहे तिथे, त्यातली थोडी हिस्ट्री काय आहे ते सगळं मी सांगण्याचा प्रयत्न करेन. तर आज चला मग आपण जाऊयात नालासोपाऱ्याच्या शनी मंदिर आणि राजोडी बीचला.
तर मित्रांनो, आम्ही आता तिथून गेलो शनी मंदिरात. तर हे आहे शनी मंदिर. हा त्यांचा बॅक गेटमधून आम्ही गेलेलो. तर हे खूप जुनं मंदिर आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप लोकांची गर्दी पण होती तिथे. आम्ही गेलेलो तेव्हा शनिवार होता, त्यामुळे गर्दी होती. पण या मंदिराची जी वाईब आहे ना ती खूप मस्त आहे. म्हणजे सगळीकडे त्यांनी दिवे लावून ठेवले आहेत, एक छान वाईब. तर हा त्यांचा गाभारा आहे. आता मंदिरात आल्याप्रमाणे आम्ही प्रसाद घेतला आणि नंतर आम्ही थेट गेलो परिसरात. तर इथे हे काही चिल्लर पार्टी खेळत आहेत.
काय तो अमू? काय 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 बाबा बाबा, तू व्लॉगर आहेस ना? हा मग इकडे कॅमेऱ्यामध्ये बघ, कोण आहेस तू? व्लॉगर आहेस? मग कोण आहे? अमू नाही, तू व्लॉगर आहेस.
मंदिरात जाऊन फ्रेंच फ्राईज खाणारे हे दोन कलाकार.
चला मग आता आपलं शनी मंदिराचं दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललो बीचवरती. थेट याच रिक्षाने जायचं आपण बीचवर.
तर मित्रांनो, नालासोपाऱ्याचं KALAM BEACH आणि शनी मंदिर हे एकाच रूटमध्ये आहेत, तर तुम्ही दोन्ही एकत्र करू शकता.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत कळम बीचला. तर आमचा जरा काहीतरी सीन झाला, अचानक आमचा प्लॅनच चेंज झाला. अचानक ब्लॉग्स, तसाच आमचं अचानक मध्ये प्लॅन पण चेंज होऊ शकतो. तो आज पहिल्याच ब्लॉग मध्ये झालेला आहे. आम्ही जाणार होतो राजोडी बीचला, पण आता आम्ही येऊन पोहोचलो KALAM BEACH.
कोकण कोकण. तर मंडळी, या बीच वरती असं सगळे गेम्स वगैरे ते असतात, ते तर आहेतच. तिथे तिथे वॉटर स्पोर्ट्स चालू आहेत, बोटिंग चालू आहे, तुम्ही पाहू शकता. तीन उंट बसलेत एका उंटावरती आणि चौथा उंट त्या तिघांना घेऊन जातोय, चौघांना. मला तर एवढी मजा तर येत नाही या बीचवरती, पण आता पहिला ब्लॉग आहे, मग मजा दाखवावी लागेल जरा. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. थोडासा मी पब्लिकमध्ये पहिला ब्लॉग करताना जरा घाबरतोय की पहिला ब्लॉग कसा करायचा वगैरे. दोन आपले चिल्लर पार्टी तिकडे खेळत आहेत. हा, तुला कसं वाटतंय बीचवरती येऊन? छान वाटतंय. तुम्हाला कसा वाटला हा बीच, राजवाडी बीच? तुम्ही सांगा मला कमेंट्समध्ये की ह्या बीचवरती अजून काय काय मी मिस केलंय, जेणेकरून नेक्स्ट टाइम जेव्हा मी येईन या बीचवरती तेव्हा सगळं ते परत एक्सप्लोअर करेन. आणि इकडे जे जे गेम्स आहेत किंवा काय काय खायला, ते काय बोलतात त्याला, स्टॉल्स जे आहेत ना, ते सगळे आपण एक्सप्लोअर करूयाच. त्याबरोबर हा जो व्ह्यू आहे ना, हा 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 बघा मागे, या व्ह्यू साठी आलेलो मी आज.
कोण मॅगी खाणार आहे त्यांनी हात वर करा. आणि किती मॅगी खाणार आहे तेवढी बोट दाखवायची. 1 की 2 की 3 किती? 10. चला हायफाय द्या मग.
त्याचं स्कॅन बघा, ते पानपट्टी आहे बघा वर.
मॅगी खातोय, मॅगी एक नंबर. बीच वरती येऊन जी मॅगी खाण्याची मजा आहे ना, ती नेक्स्ट लेवल, ती कुठेच नाही. आणि आता मला आमची लाडकी ॲना मला मॅगी बनवणार आहे. एक नंबर, एकदम फटे मॅगी झाले, एकदम फटे.
बाबू तिखट झाले एवढी, मी त्याच्यात काय पण नाही टाकलं, तिखट कशी काय झाली? फक्त पाणी आणि मॅगी टाकली.
खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे आता कळम बीच वरती. आमची मॅगी झाली एकदम तिखट. आता करू काय काका? तर मंडळी, आता घरी निघायची वेळ झालेली आहे, तर आता मी इथून निघतोय. तर तुम्हाला कसा हा बीच वाटला, KALAM BEACH, तर ते तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आपला अचानक भयानक प्लॅन करून येणार मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.